नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंपाची तीव्र मोठी शक्यता संजय राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे तशा घडामोडी पुढे घडत आहेत. याचप्रमाणे सुप्रीम कोर्टासह निवडणूक आयोगाचा देखील सर्वात मोठा निकाल सध्या जवळ येत असतानाच नेमका पडद्याच्या मागे काय करत बघूया सविस्तर आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. ठाकरेंचा जबरदस्त विजय. चंद्रचूड यांच्यामुळेच महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकार आलं, सावंत यांचा आक्षेप. चंद्रचूड यांनीच महाराष्ट्राला वेगळं वळण दिलं, ते बरोबर नाही, अरविंद सावंत टीका. औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा दिला, राऊत यांचा शहा यांच्यावरती गंभीर आरोप. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे अमित शहांवरती संजय राऊत भडकले. पालकमंत्री पदाबाबत अद्याप निर्णय नाही, सर्व काही सुरळीत होईल, अजित पवारांची कल्पना. काका लोकांना विश्वासात घ्या विश्वासात घ्यावे लागते, अजित पवार. पाच वर्षात पस्तीस लाख कोटी रुपये तिजोरीत, कच्चे तेल स्वस्त, तरी देखील पेट्रोल डिझेलमधून रग्गड कमाई सरकारला मिळत असल्याने सर्वसामान्यांवरती मोठा ताण. शहा शिंदे यांच्यात बंद दाराआड चर्चा. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी घेतली अमित शहा यांची वैयक्तिक भेट. खासदार उदयनराजेंच्या वक्तव्यावरून वाद निर्माण. पहिली शाळा कुणी निर्माण केली यावरती वादंग, सदावर्ते यांची टीका. शहा यांच्याशी चर्चेनंतर शिंदे म्हणाले, महायुती धुसफूस नाही, खुशखुश आहे. तीन दिवसामध्ये शहांची शिंदेंनी घेतली तिसरी भेट. कोरोना महामारीचे पाप चीनचेच, जर्मनीचे हेर पोहोचले मुळाशी, परिस्थितीजन्य पुरावे सापडल्याची धक्कादायक माहिती आली समोर. संजय घाडी, संजना घाडींचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिल्याची शिंदेंची माहिती. अमित शहांकडून औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा, संजय राऊत यांची अमित शहा यांच्यावरती कडाडून टीका.
आई राजा उदो उदोच्या जयघोषात लाखो भाविकांनी वेचली चुनखडी. श्री येडेश्वरी देवीच्या पालखीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. गर्दीमुळे पंधरा ते वीस किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा. डेडलाईन संपली, आता मुंबईतील प्रत्येक वॉर्डात मोर्चा. आदित्य ठाकरे यांचा सरकारला थेट इशारा. अमित शहा यांच्याकडे एकनाथ शिंदेंची फिर्याद. अपुरे निधी वाटप, पालकमंत्री पदाबाबत मागितली दाद. आता काय होणार याकडे लक्ष. यंदा देशभरात सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस. स्कायमेटचा महत्त्वाचा अंदाज. पाऊस चांगला असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्यातील पंधरा जिल्ह्यांना पावसाचा आजपासून पुढील तीन दिवस इशारा. वादळी वारे आणि वळीव सरी बरसणार असल्याचा हवामान विभागाचा इशारा. राज्यात आगामी दोन महिन्यांसाठी पाणीबाणी. धरणांमध्ये केवळ पस्तीस टक्के पाणीसाठा. चारशेहून अधिक गावामध्ये टँकरने पाणीपुरवठा. ईव्हीएम पूर्णतः सुरक्षित, छेडछाड शक्य नाही, ज्ञानेश कुमार. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गब्बार्ड यांच्या दाव्याला निवडणूक आयोगाने अखेर फेटाळले. नराधम विशाल गवळीची तळोजा कारागृहामध्ये आत्महत्या. कल्याणमधील चिमुकलीवरील लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरण होता जेरबंद. तामिळनाडूच्या राज्यपालांनी विद्यार्थ्यांना जय श्रीरामच्या घोषणा द्यायला लावल्या. हसण्याची चोरी झाली का, माजी न्यायाधीशांची खंत. महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती भूषण गवई होणार सरन्यायाधीश. चौदा मे रोजी घेणार पदाची शपथ. गुलाबरावांना वैचारिक जुलाब. आम्ही पक्ष फोडतो, त्यातून धडा घ्या, विद्यार्थी फोडा आणि शाळा चालवा, केलं अजब मुंबईत वक्तव्य. चैत्यभूमी राजगृहावर आज अनुयायांची गर्दी उसळणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय. मुंबईची आर्थिक हत्या करणाऱ्या भाजपला रोखावेच लागेल, आदित्य ठाकरे यांचा भाजपच्या नेत्यांवरती जोरदार हल्लाबोल.
कच्च्या तेलाच्या किमती घटूनही इंधन दरवाढ जैसे ते. पाच वर्षात तेल गॅस कंपन्यांना सात लाख कोटींचा नफा, सर्वसामान्यांना मात्र मोरदा मोठा भुर्दंड. एसटीच्या तिकिटावर साफसफाई कराचा बोजा. लाडक्या नेत्यांचे लाड पुरवण्यासाठी महायुतीकडून नव्या लुटमारीचा घातला जातोय घाट. कर्जमाफीचा पत्ता नाही, पण फार्मर आयडीची सक्ती. शेतकऱ्यांचा डेटा कॉर्पोरेट कंपन्या देण्याचा गट. शेतकरी संघटनांचा योजनेवरती मोठा संशय. काका, लोकांना विश्वासात घ्यावं लागतं. अजित पवारांची बारामतीमध्ये मिश्किल टिप्पणी. पुन्हा एकदा मिळत आहेत दोन्ही नेते एकत्र येण्याचे संकेत. शेतकऱ्यांना दिवसा मोफत विजेसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस ची वाट पाहावी लागणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली नवीन डेडलाईन. अमित शहांवर संजय राऊतांचे बोलणे कोणत्या मनोवृत्तीचे? भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकरांचा पलटवार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल संजय राऊत यांनी महत्वाचं वक्तव्य करून भाजपाला कोंडीत पकडण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. यावेळी अमित शहा यांनी औरंगजेबाच्या कबरीला समाधी असा केलेला उल्लेख आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज यांच्याविषयी केलेल्या एकेरी उल्लेख, या दोन वाक्यांनी संजय राऊत यांनी अख्खी भाजपा पूर्णपणे कोंडीत पकडली. भाजप नेत्यांचे मात्र यावरती पूर्णपणे चुडीचूप होते. संजय राऊत एकदा बोलले की मात्र इतर नेत्यांना खूप मोठ्या मिरच्या लागतात, हे तितके सत्य. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.